नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ सोबत. तर जसे की तुम्हाला थंबनेल बघून समजलंच असेल कशाबद्दल होणार आहे हे व्हिडिओ. तर स्पेशली आपण एक वर्षापासून ज्या क्षणाची वाट बघतो तो क्षण म्हणजे गणेश चतुर्थी. आज आपण गणपती बाप्पाला घरी घेऊन येण्यासाठी चाललेलो आहे त्या कारखान्यामध्ये. मी तुम्हाला तिथे जाऊन सुंदर सुंदर मूर्त्या सुद्धा दाखवणार आहे आणि आपला बाप्पा किती सुंदर आहे हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवणार आहे. आणि व्हिडिओ जर आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यांच्यात दोन बिल्डर आहेत, दिसतच असतील तुम्हाला. गणपती बाप्पा मोरया. तर मी तुम्हाला जसं की बोललेलो का आम्ही कारखान्यात जाणार आहेत गणपती बाप्पाची मूर्ती आणण्यासाठी. हा आमचा सगळ्यात मोठा शेठ.
हा, मोठे शेठ, मोठे शेठ.
सगळे मोठे शेठ. आपलं या गाडीत सगळे शेठ आहेत तसं म्हणायला गेला तर. आमचा दूधवाला शेठ आहे.
80 लिटरचा वारसदार.
फुल प्रॉफिट आहे त्याला.
800 लिटरचा.
सो फायनली आपण त्या कारखान्यामध्ये पोचलेलो आहेत मित्रांनो. तर मी तुम्हाला प्रॉमिस केलं होता की छान छान मूर्त्या तुम्हाला दाखवल बाप्पाच्या सुंदर सुंदर. तो पहिली मूर्ती.
लंबोदर पीतांबर रिद्धि सिद्धि दाता विघ्न विनायक मोरया. गौरी सुत प्रथमेश्वर पिता महेश्वर हे गणनायक मोरया. मूषक सवारी है हाथों में. मोरया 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 बाप्पा मोरया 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 बाप्पा मोरया.
गाईज, तुम्ही बघू शकता, ही आमची फॉरेनची लाल मुंगी. हे नाव ठेवलं त्याला फॉरेनची लाल मुंगी. कसा पक्का गोरा आहे तो.
एकच खाल्ला का तू? तेच बोललो. हाय गाईज, स्वागत आहे तुमचं साहिलच्या ब्लॉगमध्ये. पॅटीस खाल्लेलं आहे आमच्या केतन शेठ चौधरीने दिलेलं पॅटीस. एका एकाने तीन तीन खाल्लेले आहेत. तुम्हाला पाहिजे असतील तर संपर्क साधा, मातोश्री गणेश मंडळ अंजप.
फ्रेश तेलातले समोसे आहेत, कशाच्या काळ्या तेलातले नाही आहेत.
हव्या.
A few moments later.
अच्छा, धावल्या कुल्फ्या ना पाच डब्या काय ना खायला.
कोणी बोलायला 10 वाला होता का? 8 रुपयाचा वडापाव देऊन काय होत नाही.
17 रुपये वडापाव होता, 17. तुम्ही 15 ला आणलं माझ्यावरती.
8 रुपये वडापाव ना, वडापाव पब्लिक घरी गेली वडापाव बघून.
बाबा म्हणतात मला भेटला नाही. किती होतं? रास राहिलेलं रास.
पब्लिक घरी गेली डायरेक्ट वडापाव बघून.
एकशे काहीतरी 160 का 155 वडापाव होतं.
155 म्हणतो.
बारको 155 वडापाव होतं.
100 नाही कापलं, 80 असतील.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता मी कसं आहे, आता सणासुदीला आम्ही आजारी पडलेलो. आमचा शेठ आहे तो पण जरा भेंबरलेला. आता आम्ही डॉक्टरकडे जाऊन आलो. त्याचं नाव काय डॉक्टरचा? बिपिन डॉक्टर. तुम्ही त्या नावामध्ये दोष करू नका. तर तुम्ही समोरचा नजारा पण बघू शकता. काय नजारा आहे भावा. अभिषेक आहे करा.